नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर. कोणा हा पेट में पेट में. तर ही बांधलेलं मी टांगली ना असेच. आता मुली मोठे झाली, पहिल्यापासून केस सोडायची माझी आवड नाही बरं का. चला सुरुवात करू आता. काय लई पिटर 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 बोलायला लागली, इतकी बोलायला लागली की काय तुम्हाला सांगू शकत नाही, एवढी बोलायला लागली आहे. तर बघा, त्यासाठी तिला का नाही गरजेचं आहे. जावई बापू खवळून गेलेत मला. हा बघा, ही पण हा भात ठेवलेला आहे आता मी स्वयंपाकाला. बघितलं, चिल्लावून गेली बघ. तिला काय कळत असेल तिथं गॅसपती पळायला. गॅस नाही, इंडक्शनवर ठेवलंय, ही ठेवून येते. काय चपड चपड बोलते आणि त्याला काय आता करणार आहे ते नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि ती नकर बघा, नक्कर ना नक्करा चक्करा चक्करा. तरी बघू शकता भात उतरवून ठेवलेला आहे आता. म्हणजे स्वयंपाक मॅक्झिमम भाजी, डाळ आणि पत्त्या कोबीची भाजी बनवलेली आहे. तसं नाही ये केशा केशा ये. हे बघा के हे के हे बघा, दोन चोटीवाला की आलाय. तर तुम्हाला घर दाखवते काय अवतार केलाय. तर आता मी गिर गया, बघितलं का? गिर गया का? गिर गया. हा सगळं गिरवतीन मला सांगते क्या. बघा बघितलं का? किसने गिराया? तुमने गिराया. हसती बघा, बघितलं का? तिथं तोंडावर लगेच कळतं आपल्याला. किसने गिराया? बघितलं का? बघितलं का? चोर चोर. तर लपली की बी लय लपली की आवड लपती, लगेचच लपती बघ. चलो हटो, ये चेअर हटा देते हैं अभी. आणि तुम्हाला भेटवते आता मेन बघा. तर ही टीव्हीवर झाकते आणि ती बेडशीट बघितलं का? बेडशीट काय करून ठेवलंय तिला. लय म्हणजे लय आगाव नाचतंय कसं बघा. धुमक धुमक जब हिट जाय तू पाणी पतका. बघितलं का? तिला लय आवडतं ती गाणं. बघा बघितलं? नकर बघा, नकर बघा, नकर नकर बघा तिची. हा हा आजा. अच्छा लपलंय कसं लपतंय. अब क्यों डर रही है? तर थांबा की ठेवून येते. चला तिचं काय बघा, लय चपड चपड बोलतंय, बंद करूया, थोडी बोलती. तर पुस्तक आणले, त्याच्या अवतार बघा तुम्ही बसून. ठीक आहे, अवतार. हा तर तुम्ही बघा, तुम्हाला दाखवते. हाँ रहने दे, चिल्ला मत भाई. तू तू चिल्लाएगी ना मेरे को बहुत गुस्सा आता है. फिर तू चिल्लाएगी तो मुझे बहुत गुस्सा आता है. हाँ हाँ नहीं चिल्लाती मैं, मैं चिल्लाती कहाँ चिल्लाई? तुम्हाला माहित आहे का मी चिल्लवली? तर बघा ही पप्पाने आणलेली अवतार बघा ह्यांची. तुम्ही बघा, तुम्हाला दाखवते मी. एका दिवसातच ती रंगरंगोटी करून भरलंय तिनं. क्रायन पण आणलंय पप्पानी, मोठं आणलंय मोठं. त्यांना तुकडच करून टाकलंय. हे तर तुम्हाला दाखवते, हे बघा, हे असं क्रायनचं हे त्याचं पेज बघा, ती पेजेसचं म्हणायचं हे का.
पिलूपाशी बसायचं आणि नुसता टीर टीर मारतच राहायचं. हे बघ, फाटलं पण. पप्पा म्हणले जाऊ दे, ऐंशी का नव्वद रुपयाला भेटते ती.
नहीं फाटे, ये फाटे ये ये फाटे ये फाटे
बघित, किसने फाडा? बघा ना, किसने फाडा? नहीं नहीं, किसने फाड़ा?
ये तो ये तो फाटे
किसने फाड़ा ये बता, सच्ची सच्ची बताएगी. किसने फाड़ा? तूने फाड़ा ना?
नहीं, तूने फाड़ा.
ए, मम्मी को तू नहीं बोलते, आप बोलते आप. मम्मा.
नहीं बोला.
हा, ती बघा तिकडं चांगलं केलंय.
नहीं नहीं, आप नहीं बोलते ये तो तुम हो.
तिथं म्हणजे तिथं थोडस हात प्रॅक्टिस होईल म्हणून चाललेलं आहे.
मम्मा मम्मा मम्मा
बघितलं, ती मम्मा वाटतं मी तू तू म्हणजे मी ती मम्मा.
मम्मा, ये तो मैंने कॉपी किया, कॉपी मैंने कॉपी किया, कॉपी.
ऊपर चढ, अच्छा बघितलं, ती कंप्लीट केलंय वाटतं कॉपीला. आ जाओ आ जाओ, ऊपर आ जाओ.
ऊपर जादू
हा
मुझे
हा, अल्फाबेट आता अभ्यास घ्यायचा आहे आपल्याला. त्यासाठी आता इंग्लिश मधलं बघा एखादं पोहेम बोलती का म्हणून ही अल्फाबेट आता सगळं घेते. जावई बापू म्हणजे एक तास प्रॉपर तिचं एक टायमाला घे, थोडं खेळवत, खात पीत खेळवत, तिला डान्स करत, गाणे म्हणत असं म्हणते. तर आता हा बोलो, मैं पोएम बोल रही हूँ. इधर आओ, इधर आओ, इधर आओ, आगे किसको. तर इंग्लिशवालं मी आता घेते. तर ठीक आहे, आज आपण इंग्लिशची पोएम घेऊ आणि अल्फा अल्फाबेट म्हणजे A B C D A to Z त्याचे काय काय उत्तरं ती सगळे आता ती आणि मुळाक्षर ही सगळे घेते मी. थोडंसं खाली टांगते केसांना आणि बसते. आता बघा तिची नाटकं. तिशा डान्स कर करके बताना है. आता डान्स इंग्लिश मध्ये म्हणून ते ना ती बडबड बडबड लय करायला लागली ना. लगा लो कचर कचर भी लगाना ठीक है, लगा लिया ना अभी? हाँ नहीं लगाना, नहीं नहीं नहीं. ओ हो, आले आले आले. हा अरे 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 हा कोण नाही इथं आमच्या घरात, वळण आपल्या घरात कोण आहे, कोण आहे? हा हा गायू के साथ आ रही हूँ, आ रही हूँ. हा बरं घुमर हा झुलू निकालो. बघितलं का, शेवटी काढायला लावलं झुलू खूप आणले गायला. तर चलो बोलो, ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार. बोलो, Twinkle twinkle little star, how I wonder what you are, up above the world. बघा, up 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 above the world, world so high. त्याला डान्स करून करून शिकवायला लागतं खाली बसले की. ये देखो, लाईक डायमंड, लाईक बोलो diamond in the sky.
Clapping, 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 clapping. चलो, हाँ, चलो. चांगली बोलली का नाही? चलो, आप सुना. हाँ, तू बोलो. ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार बोलो. क्या हो रहा है? सीधा. हाँ हाँ, चलो, बोलो. ट्विंकल ट्विंकल. हाँ, छोड़ दे, अब रहना दे. ती बघा, ते ड्रामा बघितलं, खोटी खोटं करते. मग हाँ, बोलो. ते स्वतः बोलताय. हा हा, तू कर, तू कर. हा हाँ, Twinkle twinkle little star, how I wonder what you are, up above the world so high, like a diamond in the sky. बोलो. Twinkle twinkle little star, how I wonder, how I wonder what you are, up above the world so high, like a diamond in the sky. In the sky बोलो. In the sky. Clapping, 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 clapping. लय छान बोलते आहे का नाही? बोलते का नाही काय? हा हा? बघा एवढं. अच्छा, तर मला हे सांगायचं आहे, तर आपली आपण इंग्लिशमध्ये तवा एवढा असताना आता सगळं इंग्लिशमध्ये आपण वर्ड बोलतो तसंच बोलतोय. आपल्याला वळायचं का तेव्हा? आपल्याला आपल्या वयात एवढं असताना आपल्याला कोण बोलायचं म्हणून वळायचं? असं सोनू पिलू, आम्ही सगळे सोनू पिलू बोलत ते त्याला बघून मग मा- मला पण पप्पा तर पहिल्यापासूनच इंग्लिशमध्ये बोलतोय. पप्पांना पहिल्यापासूनच इंग्लिश फराटेदार येते. आणि अं, सोनू झाल्याला मी तिकडे चितळीकडे होते त्यावेळी मसर राखायचे ना. नो जे, एक मिनिट, एक मिनिट, मी हे की आणते, एक मिनिट. आले आले. हाँ. ये न्यू नहीं ना, पुराने में निकालते नो जी, न्यू बाहर लेके जाते हैं. बघितलं का? न्यू पुराणे सगळं हे हे बघा, न्यू नाही म्हणते. हा हा, न्यू लेके आओ थांबा, न्यू आणते. मग का नाही, पिलू पोटात असताना मी दुपारच्या वेळी ह्या टायमाला झोपायचे ना, मग ह्याचा फोन यायचा तिकडून, तर इंग्लिशमध्ये बोलत राहायचे ना ते खूप. मग ती स्पीकरवर ठेवून मी कानाकडे अं, फेकून द्यायची आणि बोलत राहायची सुनू मी. आणि मग तिकडं मसरं राखायला असायचे ना माळाव, तर तिथून यायच्या मा- वहिनी लोक, म्हणायची, एवढं इंग्लिश बोलणार ह्यांच्यात कोण आहे? मग येऊन म्हणायची, तुझ्या नवऱ्याला खूपच इंग्लिश छान येते की ग. म्हणजे त्यांना कळत होतं ना, त्या शिकले छान म्हणलं की त्यांना कळायचं. हा. पण त्यांचं हे म्हणणं होतं, माझ्या बाळाबरोबर म्हणजे जयूला एक दोन असं शिकवत शिकवत गेलं की पोटात बाळ आहे, तर तिला पण चांगलं, म्हणजे म्हणत नाहीत का, आई पोटात असताना मूल बाळ बाळ आपलं छोटं पोटात असताना आईला ज जसं हालचाल म्हणजे आसपास बॅकग्राऊंड जसं आपण ठेवत बघल विचार करत तसं बाळ होतं, तसं त्यांचं म्हणणं होतं. मग ती तसं बोलायचे, त्यांना पहिल्यापासून यायचे, मग ही बोलतात त्यामुळं. तर आज इंग्लिशमध्ये त्याला हे केलंय. आता मी अभ्यास घेते चांगलं दुसरं. चला, पोयम कशी वाटली गायूची? पहिल्यांदाच बोलतं तर येतं बरं का तिला छान छान. असं पाच सहा दिवस आपण घेत नाही ना लगातार, तर रीड होऊन जाते, माझ्यापाशी टाइम भेटत नाही. मग ही खवळतेत मला येऊन, मग ते तुमच्या जावा पहिलं तिचं घेत जा आणि नंतर काम अर्धा तास तरी घे म्हणते बसून, परत संध्याकाळी थोडंसं रिव्हिजन घ्यायचं तिचं. म्हणजे बोलायला लागले खूप ना त्यामुळे. तर चला, ती सोनू पिलू बरोबर बसून सगळा अभ्यास करते, पण त्यांच्यात आणि ह्याच्यात अं, त्यांना शिकवायचं ह्याला म्हणलं की त्यांचा लांब राहील, त्या ट्युशन नाही काय नाही, आणि आमचा सपोर्ट असतो दोघांचा, ती दोघं आपापली एकटे एकटेच करते. तर सर्व मुलं इथे ट्युशनला जाते फक्त सोनू पिलूला सोडून. तर चला, गायूचा अभ्यास घेते आता आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. गायूचा अभ्यासाचा व्हिडिओ बघायचा असेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्कीच करा. धन्यवाद.